लढत जी आहे ही दुरंगी आहे, तिरंगी आहे की चौरंगी आहे?
ही फक्त तिरंगी लढत आहे.
तुमची दावेदारी जी आहे हे किती प्रबळ मानल्या जातं या मतदारसंघासाठी? आणि असा एक आरोप लावला जात आहे की सावनेरमध्ये परंपरागत पद्धतीनं ज्या कुटुंबाचं वर्चस्व राहिलं आहे तिथे डेव्हलपमेंटचे कुठलेही प्रोजेक्ट्स आले नाहीत किंवा रोजगार निर्मितीच्या दृष्टिकोनातून कुठलेही नवीन प्रोजेक्ट आले नाहीत. तुम्ही याच्याकडे कसं बघता?
आता बघा, मागच्या 25-30 वर्षापासून मी एक आरोपपत्रच बनवलं आहे सुनील केदारांवर आणि आशिष देशमुखांवरही. सुनील केदारांवर जे आरोप आहेत त्याच्यात बऱ्याचशा गोष्टी आहे आणि विकासाच्या गोष्टी म्हणजे आपण चर्चा केली तर त्यांना 8-10 प्रश्न आम्ही विचारले की बाबा तुमच्या नावाचा एखादा सिंचन प्रकल्प सांगा, तुमच्या नावाचा एखादी उद्योग कोणचा आणला असेल ते सांगा, तुम्ही सहकार महर्षाचे पोरगं म्हणून घेता, एखादी नवीन फॅक्टरी कापसावर आधारित असेल, नवीन काही स्पिनिंग असेल, काही गारमेंटची फॅक्टरी असेल किंवा कॉटन बँडेजची काही फॅक्टरी असेल. कळमेश्वरमध्ये समजा आपल्याकडे भाजीपाला बनतो, नर्सऱ्या आहे, पश्चिम महाराष्ट्रात जसं ॲग्रो प्रोसेसिंग आहे, कोल्ड स्टोरेजेस आहेत, एक्सपोर्टचे आहेत, तशी एखादे काही प्रोजेक्ट आणला असेल सांगा. दुधाबद्दल काही केलं असेल, नवीन डेअरी टाकली असेल त्याबद्दल काही सांगा. तुम्ही पशुसंवर्धन मंत्री होते, तुम्ही समजा न प्रश्न आहे तर क्रीडा संकुल, तुम्ही क्रीडा युवा मंत्री होते तर सावनेर कळमेश्वरमध्ये काय काय तुम्ही क्रीडा संकुल केले, कोणचे नवीन प्लेग्राऊंड उभा केले, कोणचे जसे कोराडीमध्ये एक मोठा आता क्रीडा संकुल बनला आहे तसं काही इकडे युवकांसाठी केलं असेल. ग्रामपंचायतीमध्ये त्यांना प्रश्न आहे का तुम्ही वाचनालय आणि व्यायामशाळा पोरांसाठी याच्यातून ते UPSC, MPSC बाकीच्या परीक्षेचा अभ्यास त्यांच्या गावात करू शकतील, व्यायामशाळा असेल तर त्या गोष्टींनी ते आपल्या पोरांना भरतीसाठी मदत होईल. तसा असे प्रश्न विचारायला गेले तर 15 मिनटं तुमचा व्हिडिओ त्याच्यातच जाईल.
त्यांच्यावरती ज्या मायनिंग आहेत असं म्हटलं जातं की त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये कॉर्पोरेट लोकांशी साठगाठ करून अवैध पद्धती या मायनिंग जे आहे त्याला परमिशन्स देण्यामध्ये त्यांचा हात होत आहे. तुम्ही या सगळ्या प्रकरणाकडे कसं बघता या सगळ्या भागामध्ये?
नाही, कसं आहे, त्यांचे सगळे जेवढे सहकारी ठेकेदार झालेले आहेत आणि ठेकेदाराच्या शब्दामध्येच केदार आहे, तर प्रत्येक ठेकेदार हा केदाराचाच आहे हे सगळ्यांना इकडे माहिती आहे. त्याच्यात कोळसा असो, मायनिंग असो, सट्टापट्टी असो, दारूचे बार असो, या सगळ्या गोष्टींमध्ये त्यांचं असेल, माइन्स असो, आणि त्या अनुषंगाने आपल्याला सर्वांना इकडे युवकांना ते फॉर्म भरण्याच्या दिवशी म्हणतात की चक्की चलेंगी महाविकास आघाडी आल्यानंतर. यांची चक्की म्हणजे ह्याच गोष्टी आहे सगळ्या, त्यांच्या ठेकेदारांच्या ज्या चक्क्या आहे त्या सगळ्या अवैध चक्क्या चालू होतील.
बरं, रणजित देशमुख साहेब जे आहेत हे काँग्रेसमध्ये अनेक वर्षापासून एक निष्ठावंत म्हणून राहिलेले आहेत. अशा याच्यामध्ये तुमची जी बंडखोरी आहे किंवा तुम्ही जी अपक्ष म्हणून उमेदवारी दाखल केली आहे, तुम्हाला वाटते का की काँग्रेस पक्षासोबत ज्या मजबूतीने एकनिष्ठपणे देशमुख साहेब होते त्यांच्याशी कुठेतरी एक आपण वैचारिक दृष्टिकोनातून एक फारकत घेत आहोत?
नाही, मी बंडखोरी नाही केली. तिकीट माझी झाली होती. सुनील केदारांनी बंडखोरी केली आपल्या बायकोचा फॉर्म तिकीट डिक्लेअर व्हायच्या पहिले. बरोबर, तिकीट डिक्लेअर झाली होती का?
महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे मोठ्या प्रमाणात बंडखोरी झाली आहे, असं म्हटलं जातं की त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब किंवा मग जे सत्ताधारी पक्ष आहे त्यांचा हात आहे. त्यांना अशी भीती आहे की त्यांच्या जागा कमी येतील आणि याच्यामध्ये अपक्ष किंवा जे बंडखोर उमेदवार निवडून येतील त्याचा पाठिंबा घेऊन आपण सरकार स्थापन करू. या सगळ्या प्रश्नाकडे तुम्ही कसं?
बघा, आता राजकारणाला उकळी पूर्ण आली आहे. आज 50 खोके सर्व ओके, 2च्या 4, 4च्या 6, 6च्या 8, 9 पार्ट्या झाल्या आणि यावेळेस राजकारण पुरं गढूळ होऊन ढवळून निघालेलं आहे. आणि मला वाटतं याच ढवळण्यामध्ये नवीन काहीतरी एक कोंब निघतील आणि कुठेतरी परत चांगल्या पद्धतीचं राजकारण येण्या काळामध्ये येण्यास सुरुवात झाली होईल असं मला वाटतं.
तुम्ही तुमच्या उमेदवारीबद्दल किती आश्वस्त आहात आणि ग्रामीण भागामध्ये महायुतीबद्दल जो एक सोयाबीन, कापूस आणि हमीभावाबद्दल जो रोष दिसून येतो त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
बघा, महाविकास आघाडी किंवा काँग्रेस पक्षाचं जे सरकार असतं हे तळागाळातील शेवटच्या माणसासाठी म्हणजे शेतकऱ्यासाठी असतं आणि त्या अनुषंगाने काँग्रेस पक्ष असेल किंवा इतर पक्ष असतील, आम्ही काँग्रेस विचारधारेचे पक्के आहे. आमच्यावर काही अजून निलंबनाची कारवाई झालेली नाही. आता पुढे झाली तर ते बघता येईल. सांगण्याचं तात्पर्य की शेतकऱ्यासाठी जेवढे धोरणं आहेत हे पक्षांनीच आणलेले आहेत आणि पुढेही आम्हीच आणू याच्यात आम्हाला पूर्ण खात्री आहे. आणि शेतकऱ्याचा भाव असेल, हमीभाव असेल, सिंचनाच्या योजना असतील, शेतकऱ्यांना लागणाऱ्या विविध गोष्टी असतील, त्या ह्या पक्षाद्वारे आम्ही सगळं अपक्ष जरी उभे राहिलो तरी आम्ही आमच्या क्षेत्रासाठी पैसा खेचून आणण्यासाठी सक्षम राहू.
विजयाबद्दल तुम्ही किती आश्वस्त आहात?
विजयाबद्दल आश्वस्तपणा आपल्याला समजा सांगितलं तर माझ्या औषधाच्या आरोग्याच्या ज्या सेवा आहे त्याच्यात जेवढा आकडा येतो, मग क्रेडिट सोसायटीमध्ये जेवढे बचत गट आहे त्याच्यात जेवढ्या महिला येतात तर जवळपास 32,200च्या जवळपासचा आकडा आहे. त्यांना फक्त माझं आव्हान करणं आहे का एक एक दोन दोन जरी तुम्ही घरातले अजून ॲडिशनल वोट आणले तर आपण त्या हद्दीला पार करण्यासाठी चालू होतं. आणि या सगळ्या गोष्टी आतमधून चालू आहेत. ढिंडोरा पिटणारे दोन पक्ष तुम्ही दोन्हीकडे बघितले, वरतवर सगळ्या गोष्टी आहे. आज सुनील केदारांची रॅली होती, सुनील केदारांच्या रॅलीमध्ये आम्ही टपावर उभं झालो, सगळ्यांना नमस्कार केले, तर जवळपास बॉडी लँग्वेजनी 90-95% लोकांनी मनापासून नमस्कार घेतला. 5-10% होते जे विरोधी वाट होते. तर कुठेतरी शरीराने केदारांसोबत, मनाने शिट्टीसोबत हे आम्हाला दिसून येत आहे.
बरं, केदार साहेबांनी आपल्या परिवारांनाच म्हणजे त्यांच्यावरती जे काही आरोप झालेत किंवा त्यांना जे काही कन्व्हिक्शन झालं आणि त्यांनी आपल्या परिवारामध्येच दुसऱ्या म्हणजे पक्षाला तिकीट न देता किंवा बाहेरचा एखादी निष्ठावंत कार्यकर्ता तिकीट न देता आपल्या घरातच ही तिकीट ठेवली, तुम्हाला असे वाटतं का हे परंपरागत जे राजकारण आहे हे चालू ठेवण्यासाठी यांनी ते सगळं नियोजन?
त्याच्यात काही दुसरा प्रश्न आहेच नाही, ते आहेच परंपरागत आणि कुठेतरी रबर स्टॅम्प त्यांना पाहिजे. आणि रबर स्टॅम्पच्या हिशोबाने त्या माणसाने ज्या धडोधडीस पूर्ण या क्षेत्राला, विकासाला, युवकांना रोजगार न देण्याबद्दल असेल, शेतकऱ्यांचा राजकारणाचा पूर्ण ढवळून या लेवलचं करून टाकलं आहे की सगळ्यांना काही विकास दिसत नाही. दारू एवढी वाढलेली आहे का त्याचं काही अतोनात आपलं बघायला पाहिजे. रामटेक पारशिवनीसारख्या.